मिरज येथील सुप्रसिद्ध सिनर्जी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे नवजात आणि बालरोग विभागामधून अनेक गंभीर आणि अत्यवस्थ रुग्णांना जीवनदान मिळाले असल्याची माहिती सिनर्जी हॉस्पिटलचे बालरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर सचिन जंगम यांनी दिली. डॉक्टर सचिन जंगम यांनी आजपर्यंत अत्यंत गंभीर आजारी असणाऱ्या अनेक नवजात आणि बालकांना मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढले आहे. यामध्ये सर्प चावलेल्या रुग्णांपासून ते गंभीर आजाराने अनेक अवयव बाधित झालेल्या रुग्णांचा समावेश आहे. डॉक्टर सचिन जंगम हे बालरोग तज्ज्ञ आणि बालरोग विभाग संचालक आणि प्रमुख म्हणून सिनर्जी हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. डॉक्टर जंगम हे MBBS, MD, बालरोग आणि नवजात अतिदक्षता सेवेमध्ये विशेष प्रावीण्य घेऊन त्यामध्ये सुवर्णपदक मिळवले असून त्यांनी आपल्या क्षेत्रात अत्यंत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. डॉक्टर जंगम यांना नवजात शिशूंच्या ICU, NICU आणि बालरोग अतिदक्षता विभाग PICUमधील कामाचा मोठा अनुभव आहे. सिनर्जी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या बालरोग विभागाचे नेतृत्व स्वीकारल्यानंतर डॉक्टर जंगम यांनी विभागाच्या सर्वांगीण विकासासाठी काही नवीन उपक्रम सुरू केले आहेत. त्याची प्राथमिकता रुग्णांच्या सुरक्षिततेसोबतच गुणवत्ता सुनिश्चित करणे आहे. आधुनिक आणि वैद्यकीय तंत्रज्ञानाचा वापर आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनात उपचार हे त्यांचे प्रमुख उद्दिष्ट आहे. सिनर्जी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मिरज येथे बालरोग आणि नवजात आपत्कालीन सेवा संदर्भात सल्ला आणि उपचारासाठी डॉक्टर सचिन जंगम यांच्याशी संपर्क साधला जाऊ शकतो. त्यांचा उद्देश प्रत्येक रुग्णाला सर्वोत्तम वैद्यकीय सेवा देणे आहे आणि त्यांनी मिरजमध्ये बालरोग क्षेत्रात एक नवा मानदंड प्रस्थापित केला आहे. हॉस्पिटलच्या संपर्कासाठी आणि अधिक माहितीसाठी कृपया सिनर्जी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मिरज येथे भेट द्या. तसेच 7349909090, 0233 2212994, 959697 या नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन हॉस्पिटलच्या वतीनं करण्यात आले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन जंगम. मी सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज येथे बालरोग व नवजात शिशु विभाग प्रमुख म्हणून काम करत आहे. या आमच्या येथे 15 बेडेड नवजात शिशु विभाग तसेच 10 बेडेड लहान मुलांचा ICU विभाग हा सर्व ॲडव्हान्स्ड इक्विपमेंटने सुसज्ज आहे आणि केअर अंडर वन रूफ या कन्सेप्टखाली इथं bedside echo, sonography, CT scan तसेच 24 our laboratory support आहे. या ICUला 24 तास ट्रेंड इंटेन्सिव्हिस्ट अवेलेबल आहेत. तसेच MJPJY या योजनेअंतर्गत नवजात शिशूची ट्रीटमेंट ही अत्यावश्यक सॉरी.